तर जुन्या ह्याच्यामध्ये आपण आजीचा बटवा म्हणत होतो, असं कमरेला पण बांधू शकतो. मी चेनची क्वालिटी आणि आतमधलं फिनिशिंग, ब्लॅक कलर हा संक्रांतीसाठी हे हँड पेंटिंग केलेलं आहे. याच्यामध्ये आपण मागे अस्तर पण लावलेले आहे. समई आसन आहे, आम्ही कस्टमाइज करून पण तुम्हाला देऊ शकतो. ही कमळाची साईज आहे, चौरंग आसन, ताटावरचा रुमाल आपण सप्तपदी आहे. सिंगल असं साडी कव्हर आहे, टॉप वगैरे पण कॅरी करू शकतो.
टप ठेवलं आहे.
पैठणीचे बटवे मला रुखवातीसाठी किंवा कोणाला Return gift.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलोय नुपूरताईंकडे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत युनिक गिफ्ट. आता जवळच लग्न सराई आहे, त्यानिमित्ताने Return गिफ्ट देण्यासाठी किंवा संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी काय वेगळं आपल्याला पाहायला मिळणार आणि या सर्व गोष्टी ज्या आहेत ते ताई हे घरगुती बनवतात, म्हणजे हँडमेड प्रोडक्ट आहे, आपल्याला मार्केटमध्ये भेटतात त्यापेक्षा हे उत्तम क्वालिटीचे आणि एकदम स्वस्त रेटमध्ये तुम्ही घरबसल्या सुद्धा मागवू शकता. या ताई प्रदर्शनामध्ये सुद्धा असतात. चला आज जाऊया आणि पाहूया आपल्याला कोणकोणत्या गोष्टी पाहायला मिळतात.
हॅलो, नमस्कार. माझं नाव आहे Nupur Thakur. माझ्या ब्रँडचं नाव आहे Nupur Collection. तर आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत खणापासून आणि पैठणीपासून बनवलेले सगळे प्रोडक्ट्स आणि हे आम्ही सगळे हँडमेड बनवतो. माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि मी स्वतः हे स्टिच करते आणि डिझाईन पण मी स्वतः बनवते. मार्गशीर्षच महिना जवळ येत आहे, तर त्यासाठी आपण वाण म्हणून काय देणार, तर आपल्याकडे ही स्टार्टिंग रेंज आहे, याला समोसा पाऊच म्हणतात. ही स्टार्टिंग रेंज तुम्हाला 80 रुपीजला आहे, पण हे तुम्ही बल्कमध्ये घेतले तर तुम्हाला अजून कमीमध्ये पडतील. तसंच हे आपण लग्न पण येत आहेत, लग्न सराईसाठी पण आपण Return गिफ्ट शोधतो, त्याच्यासाठी पण आपण हे देऊ शकतो.
अच्छा.
ह्याची क्वालिटी बघाल तर तुम्ही चेनची क्वालिटी आणि आतमधलं फिनिशिंग वगैरे तुम्ही बघू शकता. हे बाहेर मार्केटमध्ये मिळते ते चेन, हे प्लास्टिकची चेन यूज करतात, पण आपण ही स्टीलमध्ये चेन यूज केलेली आहे, त्यामुळे हे लाँग लास्टिंग तुम्हाला हे यूज होऊ शकतं.
अच्छा.
हे कॉईन पाऊच पण यूज करू शकता किंवा मल्टीपर्पज तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये जाताना महिलांसाठी तर आपल्याला लिपस्टिक लागतं, थंडीचा सीझन आहे तर लिप बाम वगैरे पण तुम्ही याच्यामध्ये कॅरी करू शकता.
बरोबर.
त्या अजून याच्यामध्ये दुसरं आपण पण एक बनवलेलं आहे.
या 3 कलर आहेत.
नाही, याच्यामध्ये तुम्हाला मल्टिपल कलर मिळतील.
अच्छा.
याच्यामध्ये हे आपण बनारसीमध्ये बनवलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला खणामध्ये पाहिजे असेल तर खणामध्ये पण कस्टमाइज करून देऊ, पैठणीमध्ये पाहिजे असेल तर पैठणीमध्ये पण आपण कस्टमाइज करून देऊ शकतो. हा एक झाला समोसा पाऊच. तसंच आपण दुसरा एक बनवलेला आहे, हे खणामध्ये बनवलेले आहेत. हे पण तुम्ही कॉईन पाऊच साठी किंवा चावी वगैरे अशासाठी यूज करू शकता. आणि आतमधून फिनिशिंग तुम्ही बघा, पूर्ण क्लोज शिलाई केलेली आहे.
हो,
मार्केटमध्ये मिळते ते वेगळी क्वालिटी असते आणि ही आपली क्वालिटी वेगळी आहे.
बरोबर.
याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स तुम्हाला भरपूर सारे मिळतील, 15 ते 20 कलर ऑप्शन मिळतील आणि कस्टमाइज करून देऊ शकतो.
याची काय किंमत आहे?
ह्याची पण प्राईस सेमच आहे, सिंगल पीस 80 रुपीज आणि क्वांटिटीमध्ये घेतलं तर तुम्हाला रेट वेगळा पडेल याचा.
छान. आणि हे सर्व आपण स्वतः बनवता?
आणि हे आम्ही स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, आम्ही स्वतः बनवतो. लवकरच आपल्याकडे संक्रांत येणार जानेवारी महिन्यामध्ये, तर त्यासाठी आम्ही हे नवीन लॉन्च केलं आहे. ब्लॅक कलर हा संक्रांतीसाठी आपण हे पाऊच तयार केलेला आहे.
वा, सुंदर.
याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पाहिजे असेल तर कलर्स पण आपण बनवून देऊ शकतो. आणि याच्यामध्ये आपण आतमध्ये जे छत्रीला कपडा असतो तो यूज केलेला आहे, म्हणजे पावसात भिजला ना तरी आपल्या आतमधल्या वस्तू किंवा पैसे तुम्ही ठेवता ते भिजणार नाहीत. हे आपण वॉटरप्रूफ बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये हा एक असा हाफ हाफ पैठणी आणि हाफ सिल्कमध्ये हे एक असं पॅटर्न बनवलेलं आहे. हे आपले पाउचेस लग्नाला Return गिफ्ट देण्यासाठी वगैरे यूज करू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला आतमध्ये चेन पण आपण बनवून दिलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही कॉइन्स वगैरे पण ठेवू शकता.
ठेवू शकता.
हे मल्टिपल यूज आहे. हे तुम्हाला म्हणजे कॉस्मॅटिक पाऊच म्हणून पण ट्रॅव्हलिंगसाठी तुम्ही यूज करू शकता. आणि हे फुल पैठणीमध्ये आपण बनवलेलं आहे. याला मागे एक झीप आहे. याच्यामध्ये पण आपण अस्तर याचं वापरलेलं, छत्रीचं वापरलेलं आहे, म्हणजे आतमधल्या गोष्टी ह्या तुमच्या बाहेरून भिजलं तरी आतमध्ये सेफ राहतील. मार्केटमध्ये तुम्हाला चैनची क्वालिटी पण एकदम प्लास्टिकची चैनची क्वालिटी भेटणार. याच्यामध्ये आपण स्टीलची चैन क्वालिटी यूज केली आहे आणि मेन म्हणजे कलरची चैन आपण यूज केलेली आहे. आता हे रेड कलरचं पाऊच आहे तर आपण त्याला रेड कलरची चैन यूज केलेली, ब्लॅक कलरची चैन यूज केलेली नाही आहे. तर याच्यामध्ये मल्टिपल कलर आहेत, तुम्हाला कलर्स ऑप्शन भरपूर मिळतील. हे बघा, हे असे कलर्स ऑप्शन आहेत.
आणि याची काय किंमत आहे?
याची किंमत आहे 150 आहे सिंगल पीस आणि तुम्ही बल्कमध्ये घेतल्यावरती आपण रेट कमी करून देऊ.
अच्छा.
हाफ पैठणी पॅचमध्ये आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स व्हरायटी तुम्हाला भरपूर मिळते. तर मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर आपल्याला दर गुरुवारी नैवेद्य आपल्याला दाखवायला लागतो. तर आपण ही केळीची पानं तयार केलेली आहेत नैवेद्यासाठी. तर त्याच्यामध्ये ह्या 4 साईज तुम्हाला अवेलेबल आहे. ही 10 बाय 12 आहे, त्याच्यानंतर ही 12 बाय 14 आहे, नंतर ही 14 बाय 16 आणि ही 16 बाय 18 आहे साईज याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आपण रबर शीट यूज केलेली आहे, त्यामुळे ह्या वस्तू सगळ्या वॉशेबल आहेत.
अच्छा.
आणि रबर शीट यूज केल्यामुळे तुम्ही वॉश केल्यावरती त्या आतमधला कपडा आहे तो गोळा नाही होणार, जसाचा तसा हा थिक राहणार. आणि याच्यामध्ये आपण मागे अस्तर पण लावलेले आहे. मार्केटमध्ये बघायला गेलात तर तुम्ही त्याच्यामध्ये विदाऊट रबर शीट यूज करतात, त्याच्यामध्ये वॉश केल्यानंतर पूर्ण हा कपडा गोळा होतो, श्रिंक होऊन जातो.
श्रिंक होऊन जातो.
आणि याच्यामध्ये कपडा पण आपण जो खणाचा यूज केलेला आहे, हा पॉलिस्टर यूज केलेला नाही आहे, हा रेशम बेस खण आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे याची क्वालिटी आणि छान आहे याच्यामध्ये.
छान.
त्याची प्राईस स्टार्टिंग प्राईस आहे ही 200पासून स्टार्ट होते. 200, 250, 300 आणि 350. पण आहे हा आपण फक्त नैवेद्यासाठीच नाही तर आपण याचा मल्टिपल यूज पण करू शकतो. डायनिंग टेबलवरती पण तुम्ही ठेवू शकता किंवा घरी तुमच्या केळवण असेल तर केळवणासाठी पण तुम्ही याचा यूज करू शकता. रुखवातीमध्ये पण तुम्ही याचा यूज करू शकता. आपण हे नवीन एक बनवलेलं आहे, समई आसन आहे. याच्यावरती तुम्ही समई किंवा देवघरामध्ये देवाची छोटी मूर्ती ठेवू शकता किंवा कलश ठेवू शकता. ह्याच्यामध्ये पण ह्या 3 साईज अवेलेबल आहेत आणि याच्यामध्ये पण आपण रबर शीट यूज केले आहेत आणि हे पण सगळे वॉशेबल आहेत. हे तुम्ही ॲज अ ताट म्हणजे जेवणाचं ताट वगैरे ठेवून त्याच्या बाजूला रांगोळी वगैरे काढून सुद्धा हे छान आहे. ते साईज आहे, त्याची रेंज आहे ही 100 रुपीजला आहे. त्याच्यानंतर हे 180ला आहे आणि हे 250ला आहे. इथे समई ठेवली आहे, समई आसन आहे. समई असं सुपारी वगैरे पण तुम्ही बाजूला ठेवू शकता.
ह्या पण आपण लग्नासाठी आपण ह्या सुपाऱ्या बनवलेल्या आहेत. तर सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर मार्गशीर्ष महिन्यासाठी आपण हे कलश वस्त्र तयार केलेलं आहे खणामध्ये आणि ह्या वरचं त्याचं वस्त्र आहे हे आणि त्याच्यामध्ये हे आपण गजरा पण बनवलेला आहे लोकरीचा. ते कलश वस्त्रामध्ये आपल्याकडे कलर ऑप्शनसुद्धा आहे, त्याच्याकडे मध्ये बघू शकता. आणि हे कलर त्याच्यामध्येच हे दुसरं आहे महालक्ष्मी वस्त्र.
महालक्ष्मीचा.
महालक्ष्मीमध्ये पण आपण बनवलेले आहे.
बरोबर. याची काय किंमत आहे महालक्ष्मीची?
हे 350ला आहे तुम्हाला आणि हे जे कलश वस्त्र आहे हे 200ला आहे.
छान.
त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स भरपूर आहेत. हे फक्त तुम्ही मार्गशीर्षमध्येच नाही यूज करू शकत. आपल्याकडे लक्ष्मीपूजन, दिवाळीला लक्ष्मीपूजन असतं, पाडव्याला आपण कलश ठेवतो, तर त्यासाठी पण तुम्ही हे यूज करू शकता.
बरोबर.
तर हे कलश वस्त्र आहे, हे तुम्हाला 200ला मिळेल आणि हे लक्ष्मी वस्त्र आहे, महालक्ष्मी वस्त्र, हे 350ला तुम्हाला मिळेल. आपल्याकडे माघी गणपती आता येणार आहे, तर माघी गणपतीसाठी आम्ही हे बॅकड्रॉप तयार केलेलं आहे. हे असे तुम्हाला बॅकड्रॉप मिळतील. 36 बाय 32 साईज आहे याची. हे आम्ही कस्टमाइज करून पण तुम्हाला देऊ शकतो. याच्यामध्ये इथे एक डिस्प्लेला मी लावलेला आहे बघा, अशाप्रमाणे तुम्ही डिस्प्ले करू शकता. याच्यामध्ये कलर ऑप्शन्स पण आहेत, तुम्हाला जो कलर पाहिजे असेल त्याप्रमाणे आपण कस्टमाइज करून देऊ. तसंच गणपती बसवण्यासाठी आपण हे कमळ पण बनवलेलं आहे. इथे गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली आहे. कमळामध्ये पण आपल्याला ही कमळाची साईज आहे 5 इंचाचा आहे. याच्यामध्ये पण आपण कस्टमाइज करून देऊ शकतो.
अच्छा, यात मोठी साईज वगैरे मिळेल?
याच्यामध्ये मोठी साईज तुम्ही मला कमळा गणपतीच्या खालचा बेसचा तुम्ही साईज सांगितली ना, तर त्या हिशोबाने आपण कस्टमाइज करून देऊ शकतो.
बनवून देऊ शकतो.
याची प्राईस आहे 950 रुपीज आहे याची प्राईस. हां, याची साईज आहे 32 बाय 36, म्हणजे अशी लेंथला 32 आहे आणि हाईटला 36 इंच आहे.
950 रुपीज. छान.
हे नॉर्मल आपले गणपती, माघी गणपतीला, घरगुती गणपतीला खूप याचा यूज होऊ शकतो.
हो, म्हणजे नॉर्मल आपले घरगुती गणपती असतात ते सर्व. बरोबर. यात किती कलर आहेत?
याच्यामध्ये 10 ते 12 कलर तुम्हाला कस्टमाइज करून मिळू शकतात.
अच्छा.
कमळ बघू शकतो, माघी गणपतीसाठी आपण बनवलेले आहेत. हे सर्वात छोटी साईज आहे. हे ते तुम्ही मंदिरामध्ये याचा यूज करू शकता, म्हणजे गणपतीची मूर्ती किंवा बालकृष्ण वगैरे याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. याच्यामध्ये 2 कलर्स आहेत. तसंच हा त्याच्यानंतर ही साईज एक आहे, 5 इंचाची आहे, मधला सर्कल. हे तुम्ही कलश, मार्गशीर्ष महिना, लक्ष्मीपूजन किंवा लग्नाचं चालू आहे, लग्नासाठी पण तुम्ही याचा यूज करू शकता.
मल्टी यूज आहेत.
मल्टी यूज आहे. हे आपण इथे गणपती बाप्पा विराजन केलेलेच आहे.
बरोबर.
तसं त्याच्यामध्ये ही सर्वात मोठी साईज पण आपण बनवलेली आहे.
छान. वा, सुंदर.
ही मधला सर्कल आहे, हा 8 इंचाचा सर्कल आहे. हे कॉटन कॅनव्हास यूज केलेला आहे आणि बेसला आपण रबर शीट यूज केले, त्यामुळे तुम्हाला इथे ताटपणा येणार आणि वॉश केल्यावरती पण ते तसंच्या तसं राहणार.
म्हणून तो ताटपणा राहिलाय. बरोबर. याची काय प्राइस असेल ताई?
याची प्राईस आहे 850 रुपीज आणि हे आहे 600ला आहे आणि सर्वात छोटा आहे ते 450ला आहे. हे आपल्याकडे असे 3 साईज अवेलेबल आहेत, कस्टमाइज करून देऊ शकतो आपण.
छान. आणि यामध्ये कस्टमायझेशन अवेलेबल आहे.
इथं आहे चौरंग आसन. तर हे नॉर्मल चौरंग आसन आहे, पैठणीमध्ये आपण बनवलेलं आहे आणि याची साईज आहे 18 बाय 18 याची साईज आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स भरपूर मिळतील, पॅटर्न वगैरे सगळे.
हे दुसरं पॅटर्न आपण एक असं बनवलेलं आहे, पूर्ण कवर करतं हे चौरंगाला.
अच्छा.
हे फ्रीलमध्ये आपण असं बनवलेलं आहे.
हं.
याची पण साईज आहे तुम्हाला 18 बाय 18. हे पण आपण कस्टमाइज करून जसं चौरंग असेल कस्टमरचा तसं आपण कस्टमाइज करून देऊ शकतो हे. आणि याच्यामध्ये कलर्स पण तुम्हाला मिळतील.
आणि याची काय प्राईस आहे?
याची प्राईस आहे 850 रुपीज.
850.
हां, आणि हे जे नॉर्मल आपले आहेत विदाऊट फ्रील, याची प्राईस आहे 550 रुपीज. हे आपण तुम्ही खालती बसण्यासाठी पण आपण चटई जसं यूज करतो तसं आपण आसन पण याचं यूज करू शकतो.
हो, आसन.
याच्यामध्ये आपण एक वेगळं पॅटर्न तयार केलेलं आहे पॅचमध्ये. हे पण चौरंगाचं आहे
वाह!
असं. याच्यामध्ये पण कलर आणि साईज आपण कस्टमाइज करून देऊ शकतो. याची पण प्राईस आहे 850 रुपीज.
अच्छा.
आणि हे सगळ्या वस्तू आपल्या ह्या वॉशेबल आहेत आणि कलर वगैरे याचा कुठेही फेड होणार नाही, जसं तर तसं राहणार आहे.
रियुजेबल आहे.
हा, रियूज आहे. इथे आपण चौरंगावरती ठेवलेलंच आहे. आता लग्नाचा सीझन चालू आहे, तर त्याच्यासाठी आपण हे रुखवातीवरचा ताटावरचा रुमाल आपण बनवलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता असे कलर ऑप्शन्स.
हं.
असं हे ताट आहे, त्याच्यावरती तुम्ही असं झाकून आपण नवरीसाठी आपण घेऊन जातो ना साडी वगैरे, तर त्याच्यावरती ठेवून आपण हे घेऊन जाऊ शकतो.
बरोबर.
तसंच आपलं आता जूनमध्ये वटपौर्णिमा येणार आहे, तर वटपौर्णिमेसाठी सुद्धा याचा तुम्हाला यूज होऊ शकतो.
हां, तेव्हा सुद्धा यूज होतं.
आणि तसंच गणपतीमध्ये आपण ओवसा घेऊन जातो, तर सुपावरती ठेवण्यासाठी सुद्धा याचा यूज होऊ शकतो.
छान.
आणि हे सगळ्या वस्तू ह्या वॉशेबल आहेत.
अच्छा.
आणि याची प्राईज आहे 450 रुपीज.
छान. पैठणीमध्ये आहे ना हे?
हां, हे पैठणीमध्ये तुम्हाला जर खणामध्ये पाहिजे असेल तर आपण खणामध्ये पण कस्टमाइज करून देऊ शकतो. आणि याच्यामध्ये दुसरा अजून एक पॅटर्न आहे, सिल्क कपड्यामध्ये पण आहे. पण असं नवीन वेगळं पण पॅटर्न बनवलेलं आहे.
अच्छा. एवढे सगळे पॅटर्न आहे.
हे कलर ऑप्शन्स तुम्हाला भरपूर आहे.
हं. आणि सर्वांची प्राईस सेम आहे?
सेम प्राईस आहे सर्वांची, 450 रुपीज. रुखवातीसाठी लग्नामध्ये पण आपण नवरीला ओटी आपण भरतो, तर ते नवरीसाठी आपण हे ओटी बटवा तयार केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही नॉर्मल किंवा डोहाळे जेवण वगैरे असेल तरी पण तुम्ही याचा यूज करू शकता.
हं.
त्याच्यामध्ये 5 फळं, 1 नारळ, परत तांदूळ वगैरे असं राहू शकतं याच्यामध्ये.
बरोबर.
हे असं आपण हे करून असं कमरेला पण बांधू शकतो किंवा हातामध्ये तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही हातामध्ये पण ते घेऊ शकता असं
बरोबर. छान.
नवीन नवरीसाठी.
आणि आता याची खूप फॅशन चालू आहे ना?
हो, तर हे आपल्याकडे आहे 550 रुपीजला आहे. त्याच्यामध्ये पण आपल्याकडे वेगवेगळे कपड्यामध्ये तुम्हाला मिळेल. हे जसं पैठणीमध्ये आहे तसं खणामध्ये, सिल्क कपड्यामध्ये असे तुम्हाला कलर ऑप्शन्स भरपूर मिळतील याच्यामध्ये. आता लग्नसराई चालू आहे, तर त्यासाठी आपण नवीन तयार केलेलं आहे, सप्तपदी आहे. तर त्याच्यामध्ये बघू शकता, हे 7 असे हे केलेले आहेत. त्याच्यावरती आपण ह्या सुपाऱ्यासुद्धा बनवलेल्या आहेत.
हो.
तर सप्तपदीमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स पण भरपूर मिळतील बघायला. सप्तपदीमध्ये कलर आहे, हा मरून कलर आहे, रेड आहे, परत ग्रीन आहे, येल्लो आहे, हा मोरपिसी कलर आहे.
छान.
तसंच आपल्याकडे त्याच्यामध्ये सुपारीमध्ये पण असे आपण वेगवेगळे कलर्स आपण कस्टमाइज केलेले आहेत.
सुंदर. आणि याची काय प्राइस असेल?
तर सुपारीची प्राईज आहे हे 350 रुपीज आणि आपलं हे याची प्राईज आहे, सप्तपदीची प्राईज आहे 700 रुपीज. आपल्याकडे गृहप्रवेश कोणाचा असेल तर त्यासाठी देण्यासाठी हे Return गिफ्ट आपण बनवलेलं आहे, तोरण आहे. तसंच हे रुखवातीसाठी पण आपण यूज करू शकतो, कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण याचा यूज होऊ शकतो. हे हँड पेंटिंग केलेलं आहे, कोणतंही पॅच वगैरे लावलेले नाही आहे.
अच्छा, हे हँड पेंटिंग केलं आहे.
हां, हे कलर हँड पेंटिंग आहेत आणि हे वॉशेबल आहे, हे पेंटिंग निघणार नाही.
हो. वा.
फक्त एकच आहे की याच्यावरती वॉश करताना ब्रश वगैरे त्याचा यूज नाही करायचा, पाण्यातून फक्त डीप करून काढायचा आहे.
अच्छा.
आणि याच्या बॅक साईडला आपण अस्तर लावलेला आहे.
सुंदर.
त्याच्यामध्ये एक दुसरा पण प्रकार आहे, ह्याच्यामध्ये बोथ साईड तुम्ही यूज करू शकता. असं पण सुंदर तोरण आहे. हे बघा, हे पण हँड पेंटिंग केलेलं आहे.
वा.
हे तुम्हाला पेंटिंग पाहिजे तर पेंटिंग किंवा प्लेनमध्ये तुम्हाला यूज करायचं असेल तर प्लेन पण यूज करू शकता. हे बोथ साईड यूज केलेलं आहे.
याची साईज काय?
ह्याची साईज आहे 38 आहे साईज याची, म्हणजे स्टँडर्ड साईज आहे आपली.
हो.
आणि याची प्राईस आहे 650 रुपीजला तुम्हाला जाईल आणि वॉशेबल आहे.
650.
आणि जे हे ह्याची प्राईज आहे हे 450ला तुम्हाला जाईल, 450ला जाईल हे.
हे 450च आहे. वा.
नंतर हे आपलं ट्रॅडिशनल आंब्याच्या पानांचं तोरण आहे.
हो.
हे पण तुम्ही असं बोथ साईड पण यूज करू शकता. मार्केटमध्ये तुम्हाला एका साईडला तुम्हाला अस्तर मिळेल, पण आपण दोन्ही साईडला सेम रेशमी खणाचा यूज केलेला आहे.
अच्छा.
याची प्राईस जाते 600 रुपीज.
छान.
हे बघा, इथे डिस्प्लेला तसं लावलेले आहे सगळे तोरण आपण.
हो. सुंदर.
फुल पैठणीचं तोरण आपण बनवलेलं आहे. याची प्राईस जाते 850 रुपीज.
हे थोडं भरलेलं वाटतं.
हां, हे पूर्ण भरलेलं आहे, म्हणजे ज्यांचा बंगलो वगैरे असेल तर त्यासाठी याचा रिच लुक येईल. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळून जातील. आता आपण रिटर्न गिफ्टसाठी ऑप्शन बघतोच आहोत, तर आपण ऑप्शनमध्ये काय यूज करतो, भांडी किंवा कॉईन पाऊच किंवा पर्सेस वगैरे. तर मी त्यासाठी एक असं युनिक असं प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे मी नवीन.
बरोबर.
हे आहे सिंगल असं साडी कवर आहे.
अच्छा.
हे म्हणजे तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी पण कुठे आपल्याला बाहेर जायचं असेल तर एखादी साडी कवर कॅरी करायची असेल तर त्यासाठी तुम्ही हे यूज करू शकता.
हो.
ते बघा, हे असं आपण त्याच्यामध्ये पूर्ण एक साडी एक साडी त्याच्यासोबत ब्लाऊज किंवा परकर असं आपण याच्यामध्ये ट्रॅव्हलिंगमध्ये हे घेऊन जाऊ शकतो.
वाह, छान. काहीतरी वेगळं गिफ्ट आहे.
वेगळं गिफ्ट आहे. आणि हे लग्नसराई आता चालू आहे, तर लग्नामध्ये आपल्याला Return गिफ्ट देण्यासाठी लागतंच किंवा नवरा मुलीला आपल्यासाठी बॅगेमध्ये साड्याज वगैरे कॅरी करायला लागतात, तर त्यासाठी प्रत्येक साडी त्याच्याबरोबर आपला ब्लाऊज आणि पेटीकोट हे पूर्ण एक सेटच तयार होतो आणि असाच सेट तुम्ही घेऊन कॅरी करू शकता.
बरोबर. बरोबर. हो, आणि ते पाहायला पण छान वाटतं ते.
त्याच्यामध्ये हां, हे तर तुम्हाला हे मल्टिपल यूज पण होऊ शकतं. याच्यामध्ये तुम्ही तुमचा लॅपटॉप वगैरे किंवा फाईल वगैरे तुम्ही कॅरी करू शकता.
हां.
त्याच्यामध्ये हा एक चेन पॅटर्न आपण बनवलेला आहे आणि तसंच त्याच्यामध्ये आपण ह्याला विदाऊट चेन म्हणजे थोडंसं वेगळा काहीतरी लुक पाहिजे म्हणून आपण याच्यामध्ये हे बघा असं लॅपटॉप वगैरे पण कॅरी करू शकतो आपण याच्यामध्ये.
हो. अच्छा, लॅपटॉप ठेवलाय. हो. सुंदर.
आणि याला आपण अशी वुडनची बटन्स दिलेले आहेत.
खूपच छान आहे. युनिक गिफ्ट आयटम आहे. छान.
हे आपण ह्याच्यामध्ये फाईल वगैरे पण आपण म्हणजे कॉर्पोरेट लेवलला आपल्याला जायचं असेल त्याच्यामध्ये आपण फाईल वगैरे पण सुद्धा कॅरी करून जाऊ शकतो.
ठेवू शकता. हो.
आणि याच्यामध्ये कलर्स वगैरे तुम्हाला 12-13 कलर्स मिळून जातील.
बरोबर.
हे आपण क्वांटिटीमध्ये पण बल्कमध्ये आपण देऊ शकतो.
छान.
त्याची प्राईस जाते आहे 350 रुपीज.
350, वा छान.
बोथ साईडला आपलं हे. आणि तुम्ही मार्केटमध्ये बघायला गेलात तर तुम्हाला इथे प्लास्टिकचं वगैरे लावलेलं असतं, ते वॉश करू शकत नाही, वॉशमध्ये ते प्लास्टिक फाटू शकतं.
बरोबर.
तर हे आपलं वॉश आहे आणि सगळे हँड वॉश आहे ते सगळं आणि ट्रेडिशनल लुक आहे याला.
आणि एक ट्रेडिशनल लुक पण येतो त्याला. छान.
हे सिंगल तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतली तर आपली प्राईस त्याच्यामध्ये कमी होऊन जाईल.
अच्छा, म्हणजे क्वांटिटी घेतली की थोडीफार कमी होईल.
हां, कमी होऊन जाईल. तर साडी वगैरे लग्नाला कुठे जात असेल तर नॉर्मल आपण पर्स वगैरे यूज करतो, तर आम्ही त्यासाठी युनिक असे हे पैठणीचे बटवे तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये तुमचा मोबाईल, पाण्याची एक छोटी बॉटल, आपली परत कॉस्मॅटिकचे आयटम्स वगैरे याच्यामध्ये ठेवून आपण असं हे कॅरी करू शकतो.
छान. सुंदर. आणि याची काय प्राइस आहे?
याची प्राईस जाते 650 रुपीज.
सुंदर.
कोणत्याही लग्न समारंभाला गेलं, कुठच्याही फंक्शनला गेलं की आपल्याला प्रश्न असतो की आपण मोबाईल कुठे ठेवायचा, चावी कुठे ठेवायचा, आपला गॉगल्स कुठे ठेवायचा. तर जुन्या ह्याच्यामध्ये आपण आजीचा बटवा म्हणत होतो, पण आता आपण नवीन लॉन्च केला आहे, चंची म्हणून आपण नवीन लॉन्च केली आहे. त्याच्यामध्ये हे काही असं बघू शकता, हे चोर कप्पा आहे, याच्यामध्ये तुम्ही तुमचे पैसे वगैरे असे ठेवू शकता याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हे असं फोल्ड करून आपण इथे असं साडीमध्ये आपण खोचू शकतो.
अच्छा. हां.
त्याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल, हे अशा तुम्ही चाव्या वगैरे याच्यामध्ये ठेवू शकता. तसंच मोबाईल आहे, मोबाईल आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. आपला चष्मा वगैरे असेल तर चष्मा आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. आणि आपले हात, दोन्ही हात फ्री राहतात, आपण आरामामध्ये जेवू शकतो लग्न समारंभामध्ये.
वाह! फ्री राहतं. हँड फ्री. छान.
तसंच आपण याला हे आपण युनिक असं साडी पिन लावलेली आहे, ही रिमुवेबल आहे. तुम्ही याचा यूज साडी पिन म्हणून सुद्धा करू शकता.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला जेव्हा वॉश करायचं असेल तर तुम्ही हे काढून वॉश करू शकता आणि नंतर परत याला लावू शकता.
वाह!
त्याची प्राईस आहे 350 रुपीज. आणि हे नुसतं खोचायला पण आहे आणि तुम्हाला कम्फर्टेबल पाहिजे असेल तर तुम्ही ते साडीच्या आतमध्ये इथून असं बांधू पण शकता.
सुंदर.
नॉट अशी दिलेली आहे.
छान.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स पण आहेत.
कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. एक तर मी वेअर केलेलंच आहे स्वतः.
बरोबर.
आता जवळच आपल्याकडे जानेवारी महिना नवीन वर्ष सुरू होणार आहे, तर आता गुढीवस्त्र आपण तयार केलेली आहेत. एप्रिलमध्ये गुढीपाडवा येतो आहे, तर आपण गुढीवस्त्र पण तयार केलेले आहेत. लवकर का आपण करतो आहे, तर कस्टमरपर्यंत लवकरात लवकर पोहोचलं पाहिजे, त्यांना वेळेवरती मिळालं पाहिजे, त्यासाठी आपण गुढीवस्त्र तयार केले. त्याच्यामध्ये हा एक पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे मस्तानी पॅटर्नमध्ये.
अच्छा.
आणि हे नंतर आपल्याकडे नॉर्मल जे साडीचं असतं तसं याच्यामध्ये हा पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स वगैरे तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला केलात तर आम्ही तुम्हाला कलर ऑप्शन्स वगैरे देऊ शकतो. आणि याची प्राईज आहे 550 रुपये प्राईज आहे याची. या गुढीवस्त्रामध्ये आपल्याकडे एवढे कलर आता सध्या अवेलेबल आहेत. तर हे तुम्ही कसं यूज करणार, तुम्हाला प्रश्न पडला असेल तर कसं यूज करायचं, त्याच्यामध्ये आपण हे मागे असं काठी घालण्यासाठी कुपा केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काठी घालू शकता.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर आपण हा ह्याच्यावरती असा तांब्या ठेवायचा आहे आणि तांब्या ठेवल्यानंतर आपण हे मागे याला नॉट दिलेली आहे बांधायला, असं आपण डिस्प्ले करू शकतो.
छान.
हे नवीन असं पैठणी आणि सिल्क बेसमध्ये आपण कुशन कवर्स पण नवीन तयार केलेले आहेत.
अच्छा.
हे सुद्धा तुम्हाला रुखवतीसाठी किंवा कोणाला रिटर्न गिफ्ट, गृहप्रवेश असेल, नवीन ज्यांनी घर घेतलं असेल तर त्यांना गिफ्ट देण्यासाठी पण तुम्ही हे यूज करू शकता. हे स्टँडर्ड साईज आपण बनवलेली आहे. हे पेअर तुम्हाला पडेल, ह्याचं पेअर पडेल 450पर्यंत तुम्हाला याचं पेअर पडेल. त्याच्यामध्ये हे आपल्याकडे 4 कलर ऑप्शन अवेलेबल आहेत. हे 450ला पडेल पेअर तुम्हाला,
450. 450ला पेअर.
पेअर. हां, तर हा बॅकड्रॉप आहे.
अच्छा, दोन येतील.
तसेच कॉईन पाऊच बघितले आपण संक्रांतीसाठी, तोरण बघितले आपण, पिलो कवर्स बघितले, तसंच हे गुढीवस्त्र बघितले आहेत, केळीची पानं बघितली, ओटी बटवा बघितला, हे समई आसन बघितले, लग्नसराईसाठी सप्तपदी बघितले, माघी गणपतीसाठी कमळ आपण बघितलेले आहेत, तसंच चंची पण आपण बघितली आहे, बटवा बघितलेला आहे. तर हे तुम्हाला कुठे मिळणार असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हे आपलं सगळं तुम्हाला विरारला मिळेल. विरारला माझं स्वतःचं घरी सगळा पूर्ण स्टॉक्स असतो आणि तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. आणि हे माझं सर्वाचं सगळं माझं ओन प्रोडक्ट्स आहे, मी स्वतः तयार करते. तर ह्याच्यामध्ये तुम्ही क्वालिटी वगैरे तुम्हाला जर चेक करायची असेल तर माझे एक्झिबिशन्स पण चालू असतात, घे भरारी वगैरे आपले एक्झिबिशन असतात, श्री सखी एक्झिबिशन असतात, तर तिथे तुम्ही व्हिजिट करून तुम्ही क्वालिटी चेक करू शकता. बाहेर जी मार्केटमध्ये काय क्वालिटी मिळते आणि आपली क्वालिटी याच्यामध्ये तुम्ही कम्पेअर करून तुम्ही नंतर माझ्याकडून प्रोडक्ट घेतले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9022404595 आणि ब्रँडचं नाव आहे Nupur collection. ऑनलाईन सर्व्हिस पण आपले अवेलेबल आहेत.
कोणाला ऑर्डर करायची?
तुम्हाला जर ऑनलाईन मागवायचं असेल, तुम्हाला जर व्हिडिओ कॉल करून बघायचं असेल तर तुम्हाला टाईम घ्यावा लागेल व्हिडिओ कॉलसाठी. त्याच्यामध्ये तुम्ही प्रोडक्ट बघून मग तुम्हाला मी कुरिअर करू शकते. ते सेम प्रोडक्ट तुम्हाला मार्केटमध्ये सुद्धा मिळत असेल, पण माझे प्रोडक्ट आणि मार्केटचे प्रोडक्ट याच्यामध्ये काय डिफरन्स आहे तुम्हाला जर फील करायचं असेल ते मी जे स्टार्टिंग प्राईस रेंज सांगितली प्रोडक्टचे, ते तुम्ही मागून तुम्ही ते बघा, आधी एक प्रोडक्ट मागवा, त्याच्यानंतर तुम्हाला क्वालिटी समजेल, त्याच्यानंतर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. आता लग्नसराई आणि Makar Sankranthi वगैरे जवळच आलेली आहे ना, तर त्यासाठी आपल्याकडे स्टॉकच्या ऑर्डर आलेल्या आहेत. हे आपल्याकडे सगळे रेडी स्टॉक आहे आणि ऑर्डर आहे, तुम्ही बघू शकता. पॅकिंग वगैरे सगळं झालेलं आहे आणि हा स्टॉक आता आपला मूव्ह ऑन होणार आहे. तर तुम्हाला पण स्टॉक आता पाहिजे असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून लवकरात लवकर तुमच्यापर्यंत वेळेवरती तुमचा स्टॉक तुमच्या हातामध्ये पोचेल असे आम्ही व्यवस्था करू शकतो.
होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.